नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ पंधरा झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतो सकाळी. तर काल आम्ही आलो होतो गावावरून, तर आज जायचं रेग्युलरप्रमाणे कामावरती. तर बाराची बुकिंग केली आज, थोडं म्हणजे थोडं लेट जाऊ म्हणलो. आता आळस येईल तर का थोडी विश्रांती घेतली ना, काम करायला थोडंसं जडच जातं. आता थोडंसं आळस थोडं आळस झटकावं लागेल, थोडं कामाला सुरुवात करावं लागेल. तर फ्रेशमध्ये आता कामाला जावं लागेल. आता स्वयंपाक बनतोय, जेवण करून लगेच कामावर जायचं आहे. इथं कांदा परतायला घेतला आहे, याच्यात हरभरे शिजवले, तर हरभऱ्याची भाजी बनते आज. आणि इकडे पीठ मळलं आहे. Shivam Anvi बघतायत इकडे पेपा पिग, तर अन्वी इकडे पेपा पिग बघते. तू काय करतो रे इंजेक्शन? आणि इथे डॉक्टर किट आहे, इकडे चालू आहे पेपा पिग. इकडे बनायचं आहे स्वयंपाक. आज काय स्वयंपाकाला?
काहीच नाही.
काहीच नाही का? हां, उपाशी जायचं आहे.
उपाशी जायचं.
हे काय पाणी,
हरभऱ्याची भाजी.
चहा चहा चपाती तशी खाल्ली मी. आता बघू, आता जेवणच करायचं आहे. आज बनते चणे, चना मसाला.
चना मसाला नाही,
मग कोणता मसाला बनणार आहे?
कोणताच नाही. चण्याची भाजी.
चण्याची भाजी.
मसाला थोडी बनतोय.
मग
मसाला कसं बनतोय चना मसाला?
चना मसाला हे कोणाला, अन्वीला का?
बाळाला.
चाट मसाला, मला वाटलं चाट मसाला बनवायचा आहे काय. चाट मसाला बनवायला नाही.
हा, भाजीला काय बनवू? तुम्हाला देते चाट मसाला बनवून. भाजी कायची बनवू? भाजीला काही नाही. दुसरी भाजी असते मग हे दिलं असतं चाट बनवून.
हां,
भाजी करायची. हेच कपडे एवढे पडले, पाणी घेतलं. अरे, नाही, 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 पाणी घेतलं. हं? खाली बसा, वर कुठं?
ए ते तोंडात काऊन घालतोय तू? पेपा पिग. जेपसी कुठे ठेवला?
पाणी आटलं, पप्पाना गॅस बंद नाही केला. ध्यान नाही देते माणूस, पाणी भरतोय.
हां,
पाणी गेलं बरोबर जास्त.
आता चार पाच दिवसापासून घरी आहे, पण कंपनीने अजून मला ऑफर दिली नाही माहिती का. तर बाकी पोरांना बरोबर ऑफर देते कंपनी, चौदा ऑर्डरला एकशे अठ्ठावन्न रुपये, तीन गिग. पण माझी ऑफरच चेंज नाही झाली अजून. ऑफर आहे तीच ऑफर देऊ राहिली, म्हणजे जी पहिली होती ती. म्हणजे कंपनीला येड्यात काढली. काही काहींना चांगली ऑफर देते, काहींना देतच नाही बिलकुल.
घे ना काहीतरी बसायला, मला मसाला तळू दे.
काय झालं आणि कायचं गार लागतंय? ते खाऊन घे रे पोरा, ते खाऊन घे. नाही खाणार. पेपा पीक पाहतोय का मग? तर जत्रेतून गोडी शेव आणली होती, पण काही एवढी खास लागून नाही राहिली. कोणी खायना पण गोडच नाही, एवढी खासच नाही भेटली, टेस्टीच नाही अजिबात. तर इथं घेतली गोडी शेव एवढी खायला.
मला नाही की कॅमेरा फिरवायचा इकडे, फोटो नाही काढायचा, काहीच नाही.
हा तू सुपरस्टार आहे, नाही काही फिल्मी स्टार आहे तो. येतो शूटिंग काढायची तेव्हा मी.
नाही नाही काढायची, काढायचीच नाही, माझ्या कॅमेराच नाही काढायचा. डायरेक्ट एक दिवस मोबाईल उलटा पडेल तिकडे पाण्या बिण्या.
हा
मला आवडत नाही असं भंगार.
तूच भांगार आहे. इथं घेतली गोडी शेव खायला आणि इकडे बनती भाजी.
भाजी नाही दाखवायची
मग काय दाखवायची?
काहीच नाही. तिकडे तुमचं पाहायचं काय दाखवते ते पाहायचं, आमचं आम्हाला नाही दाखवायचं. दाखवलं इतके दिवस काय त्याच्यात काही नाही आहे, काही दाखवायचं नाही.
काही नाही याच्यात तथ्य, काही काही तथ्य नाही.
असलं काय ते दाखवलं असं काय गरज नाही, आता काढायचं नाही दाखवायचं. लय वैताग आलाय मला असं बिनकामाचं.
हा हा नाही आवडत
फिरवायचं
नाही फिर
कामाधंदे द्यायचे सोडून त्याच्या मागं लागले दहा वाजता टायमामध्ये.
हे कचकडे दे रे, कचऱ्यामध्ये टाकून.
दीदी ती चटई का हातात उठ उठ, तुला फाटकी चटई नाही का खायला? म्हणजे मी तेच आज एवढे कपडे धुवायचे, इथे चहा साडलाय, कोण दिली तुला ही चटई काढून? पप्पा ना का? मग का म्हणतो मोबाईल फिरवतो? का तू सांगितलं मागे फिरवायचं बडबड करायला मूर्खासारखे असे काय यूज येणार आहेत का कटकटीचे मूर्खा? खरंच बाबा लाखाचा भाग नाहीये. म्हणतात मी नाही आता लोक असे कटकटीचे व्हिडिओ पाठवतात, त्यांना काय गरज आहे तिथं काय करा, उलटी आज हसतील मग दोन मिनिटं पाहतील, दुसऱ्या दिवशी नाही माघार, दुसऱ्या दिवशी व्हिडिओ
चला मित्रांनो, खाऊन घेतो आता मी गोडी शेव.
मोबाईल जर फिरवतो.
तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.